नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला एक चिक्कूची अशी व्हरायटीची माहिती सांगणार आहे की ती व्हरायटी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये लागवड केली पाहिजे. तर ती कोणती व्हरायटी, तर हे पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण आत्ता जे झाड बघत आहोत त्या झाडावरती आपण बघू शकता की फळ देखील कशा पद्धतीने लागतंय, लागायला देखील सुरुवात आहे आणि फळाचा आकार देखील तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने ह्या व्हरायटीच्या फळाचा आकार होतोय. की आता लहानच आकारामध्ये, परंतु साधारणपणे जर विचार केला आपण तर आपला जो पण लहान लेकरा मुलांना खेळण्यासाठी चेंडू आपला बॉल असतो त्या बॉलच्या प्रमाणामध्ये त्याचा आकार होत असतो. आपण बघू शकता की केवढ्या प्रमाणामध्ये चिकू आहे. अशा पद्धतीने या व्हरायटीला फळ लागतं आणि फळाचा आकार देखील अशा पद्धतीने होतो. तर या व्हरायटीचा जर खासियतचा विचार आपण सुरुवातीला करू तर ह्या व्हरायटीचा जर विचार केला आपण खासियतचा तर ही व्हरायटी देखील आपल्याला बारा महिने फळ देते. साधारणपणे जर बारा महिन्यामध्ये विचार केला तर आपल्याला चार बहार ह्याचे पूर्णपणे आपल्याला खाण्यासाठी मिळतात आणि प्रत्येक बहाराला साधारणपणे वीस किलोच्या आसपास आपल्याला चिक्कू मिळतात एका झाडापासून. आता ही झाडाची जर उंचीचा जर विचार केला तर साधारणपणे दहा फुटापर्यंत याची उंची वाढलेली आणि चार वर्षे पूर्ण झालेली आहेत या झाडाची लागवड करून. खोड खोड देखील बघू शकता आपण, जास्त प्रमाणात मोठं देखील झालेलं नाही. तर अशा वेळेस काय केलं पाहिजे की प्रत्येक शेतकऱ्याने या व्हरायटीची लागवड केली पाहिजे, कारण की या व्हरायटीला भरपूर प्रमाणामध्ये फळ आहेत आणि फळाचा आकार देखील भरपूर प्रमाणात मोठा होतोय. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आला की व्हरायटी कोणची, तर शेतकरी मित्रांनो ही व्हरायटी क्रिकेट बॉल म्हणून ज्या व्हरायटीला ओळखलं जातं ती ही व्हरायटी, त्याचं नाव तुम्ही बघू शकता क्रिकेट बॉल. तर क्रिकेट बॉल एवढंच फळाचं देखील आकार होतो, त्यामुळे या व्हरायटीला क्रिकेट बॉल हे नाव पडलेलं आहे. तर आता याची लागवड कशी करायची, तर लागवडीचा जर विचार केला आपण तर लागवड ही साधारणपणे दहा बाय दहा किंवा दहा बाय पंधरा वर याची लागवड केली पाहिजे, कारण की भरपूर प्रमाणामध्ये याचा जो व्यास असतो म्हणजे जी गोलाई असते ती होती. आता आपण बघू शकता की इथे एक झाड लागवड केलेली आणि इथे एक झाड लागवड केलेली, साधारणपणे पंधरा फुटाचं अंतर आपण या दोन्हीमध्ये ठेवलेले आहे. छाटणी जर आपल्याच्याने करणं होत असेल तर आपण दाट प्रमाणात देखील लागवड करू शकता, परंतु जास्त प्रमाणामध्ये छाटणी करत नाही, कारण की फळ लागलेलं असल्यामुळे फळ लागण्याच्या बहारामध्ये आपण याची छाटणी करत नाहीत. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने या व्हरायटीची चिकूची लागवड करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.